दिवाळी जवळ आली होती. गावात सर्वत्र सजावट, गोंडे, पणत्या आणि अर्थातच रांगोळ्या. प्रत्येक घरासमोर नवनवीन रंगांनी रंगवलेली सुंदर रांगोळी. पण एका घरासमोर रांगोळी फारच वेगळी होती. साधी पण हृदयस्पर्शी. ते घर होतं सुषमाचं, गावातील एक गरीब विधवा स्त्री. तिचं घर लहान पण नेहमी स्वच्छ आणि तिच्या घरासमोरची रांगोळी ती काही कॉम्पिटिशनसाठी नव्हती. ती होती मनातून उमटलेली. लोक म्हणायचे, सुषमा काही खास नाही करत, रंग पण साधेच असतात. पण एक जण मात्र त्या रांगोळीकडे रोज थांबून पाहायचा आणि विचार करायचा, ही बाई काय शोधते या रंगात? आदित्य, मुंबईतून गावात आलेला एक तरुण कलाकार. प्रसिद्ध आर्ट स्कूलमधून शिकलेला, पण काहीतरी हरवलेला, गोंधळलेला, थोडासा उद्धट आणि सगळ्या गोष्टींकडे टीकेच्या नजरेने पाहणारा. तो दिवाळीत गावाला आला होता, जेणेकरून शांतता मिळेल. पण इथे आल्यावरही त्याला काही सापडत नव्हतं, ना प्रेरणा, ना अर्थ. एके दिवशी तो सुषमाच्या घरासमोरून चालत होता. रांगोळी पाहून थांबला. रंग साधे होते, पण पिवळा, हिरवा आणि थोडासा पांढरा. पण त्या रांगोळीत एक शांतता होती, काहीतरी आत खोलवर जाणवण्यासारखं. दुसऱ्या दिवशी आदित्य थेट सुषमाच्या दारात उभा राहिला. "ताई, तुमचं नाव सुषमा, रांगोळी तुम्हीच घालता?" "हो." "तुम्हाला रंग कुठून मिळतात? फार महाग असतात ना?" ती हसली, "कधी हळदीपासून, कधी मातीपासून, कधी फुलांपासून. जे मिळेल त्यातून रंग काढते." आदित्य गप्प झाला. त्याला वाटलं होतं ही बाई बाजारातून महागडे रंग आणते, पण ती तर जीवनाच्या रंगातून रांगोळी घालत होती. आदित्य रोज सुषमाच्या रांगोळ्या पाहू लागला. प्रत्येक दिवशी एक वेगळी कथा. कधी आई आणि मुलगी, कधी रात्रभर जागून उभा असलेला सैनिक, कधी एकटी बसलेली म्हातारी. "ताई, तुम्ही हे सगळं रांगोळीत दाखवताच तर कसं?" तो विचारायचा. सुषमा म्हणायची, "माणूस शोधते मी रंगात. रंग तेच असतात, पण माणसं वेगळी, दुःख वेगळी, स्वप्न वेगळी आणि तेच सगळं रेखाटते मी." आदित्यच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला जाणवलं, तो कित्येक वर्ष रंगांच्या मागे पळत होता, पण माणसांपासून दूर जात होता. मुंबईला परत गेल्यावर आदित्यने त्याच्या आर्ट गॅलरीत एक नवीन प्रदर्शन भरवलं. नाव होतं रांगोळीच्या रंगात माणूस. त्यात त्याने रेखाटलेल्या पेंटिंग्स काही वेगळ्याच होत्या. सुषमाच्या रांगोळ्यांचे प्रतिबिंब त्याच्या प्रत्येक चित्रात. आता रंग होते, पण केवळ सौंदर्याचे नव्हे, तर भावनांचे. त्याच्या प्रदर्शनाला प्रचंड प्रतिसाद मिळाला. लोक विचारायचे, "तुमचं प्रेरणास्थान कोण?" तो हसायचा आणि म्हणायचा, "एक साधी स्त्री, जिने मला शिकवलं की कलाकार रंगात नव्हे, तर माणसात जगतो. रंग हे केवळ सौंदर्यासाठी नसतात, ते भावना दाखवण्यासाठी असतात. रांगोळी म्हणजे केवळ कला नाही, ती एक कथा आहे आणि माणूस तो कुठेही सापडू शकतो, फक्त डोळे उघडे ठेवावे लागतात."